पहिल्याच पावसात खेड तालुक्यातील मुरडे तिसे मार्गावरील कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेला पूल खचला असून या पुलाचे अक्षरशः वाताहत झाले. ग्रामीण पायाभूत विकास निधी सव्वीस अंतर्गत एक कोटी चव्वेचाळीस लाख रुपये खर्च करून चारशे शहाऐंशी मीटरचा हा पूल बांधण्यात आला. या पुलाचं काम अकरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी सुरू झाले. श्री शैलेश विजय कदम राहणार जामगे या ठेकेदारानं या कामाचा मक्ता म्हणजेच ठेका घेतला. मात्र यावर्षी पहिल्याच पावसातच या पुलाची वाताहत झालेली पाहायला मिळते. रस्ता आणि पूल या दरम्यान पूल खचलेला आहे, तर रस्त्याला देखील भेगा गेलेल्या पाहायला मिळत आहेत. पुलाला जोडणाऱ्या रस्त्यासाठी केलेलं पिचिंग देखील खराब झालंय. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले असून मुरडे तिसे या मार्गावरील या पुलाची पाहणी करून संबंधित ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी देखील केली जाते. या पुलाच्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून चौकशी करण्याची मागणी स्वतः मनोहर शिबे यांनी केली आहे.
संबंधित ज्या ठिकाणी मुरडे आणि तिशे या नदीवरचा जो ब्रिज बांधलेला आहे तो ब्रिज जो रस्ता गेलेला आहे तो रस्ता पूर्णतः थोडासा खचलेला आहे. तसेच जो साईडची पिचिंग आहे ती पिचिंगसुद्धा व्यवस्थित नसल्यामुळं जे काही प्रशासकीय जे अधिकारी आहेत यांनी येऊन प्रत्यक्ष पाहणी करावी आणि त्याच्यावर आणि ती ती पाहणी करून त्या पुलाच्या संदर्भामध्ये योग्य ती कारवाई करावी असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटेल. या ठिकाणी जेव्हा आपण ब्रिजवर जाऊ त्या ब्रिजवरती सुद्धा ज्या पद्धतीने रस्त्या ज्या ब्रिजचं लेवल पाहिजे तीसुद्धा लेवल व्यवस्थित नाही. तसेच या रस्त्यावरून तिशे आणि मुरडे तिशातले विद्यार्थी आमच्या मुरडे कर्मयोगी भाऊसाहेब रेवाळे हायस्कूल या शाळेमध्ये येत असतात. मी प्रशासनाला विनंती करतो की या ठिकाणी जी पिचिंग असेल किंवा रस जो रस्ता खचलेला आहे तो व्यवस्थित करून आम्हाला द्यावा. तसेच या ठिकाणी ब्रिजचं काम करत असताना जे आमच्या रस्त्याची सुद्धा नादुरुस्त झालेली आहे, या ठिकाणी बरेचसे तिशातली आणि मुरड्यातली माणसं येत जात असतात आणि तसेच या ठिकाणी मुरडे आणि तिशेच्या लोकांना पलीकडे जाण्यासाठी एक चांगला गाडीचा प्रवास करत असताना रस्तासुद्धा नादुरुस्त झालेला आहे, याचीसुद्धा आपण प्रशासनाने नोंद घ्यावी. प्रशासनाला विनंती करतो की ज्या ब्रिजचं काम आहे किंवा जो वरती रस्ता जाणार आहे ते निकृष्ट दर्जाचं असं काम झालेलं आहे. प्रशासनाने येऊन या ठिकाणी पाहणी करावी आणि त्यावरती योग्य ती कारवाई करावी.